जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार माझी लाडकी बहीण योजनेसाठी लागणारे बँक पासबुक, त्याच्याबद्दल तुम्हाला मोठे मोठे प्रश्न येत आहेत. मोठे प्रश्न कसे माहिती आहे तुम्हाला? बँक पासबुक जोडावं कोणतं लागेल, त्याच्यामध्ये कोणत्या बँकेचं पासबुक चालणार आहे, त्याच्यामध्ये काय असायला हवं, ते पासबुक चालणार आहे का नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला काय करावं लागेल, बँक पासबुक तुमचं कुठं जोडलेलं असेल, मोबाईल नंबर लिंक असेल का नसेल, सर्व काही माहिती तुम्हाला या व्हिडिओने पाहायला मिळणार. तर व्हिडिओ पूर्ण पाहणं पडेल तरच तुम्हाला समजणार. तर मित्रांनो, माझं नाव आहे प्रदीप, मी प्रदीप बघेत आणि तुम्ही पाहत आहात SPECIAL UPDATE LIVE. तर मित्रांनो, या चॅनलवर तुम्हाला काय आहे सर्वात महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट वस्तू म्हणजे ते व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतात जे तुम्हाला पाहिजेत. तर मित्रांनो, तुम्हाला माझ्या कुठलीही योजना, सरकारी योजना असो, छोटी छोटी मोठी कोणती बी योजना असो का लाडकी बहीण असो किंवा लाडका भाऊ असो, तर मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला बँक पासबुक जोडावे कोणते लागते, सर्वात मोठा प्रश्न तुम्हाला हा येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे लाडकी बहीण योजनेत तुम्ही फॉर्म भरता. तर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला माहिती आहे का त्याच्यामध्ये डॉक्युमेंट काय लागतं, हमीपत्र लागतो. जर हमीपत्र पाहिजे असेल तुम्ही एक व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेला आहे, तो तुम्ही काय करा त्या व्हॉट्सअपमध्ये काय जायचं, ते ग्रुपमध्ये ते ग्रुपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार आहे. तर ते तुम्हाला जॉईन करायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय हमीपत्र असो का कुठलीही योजना असो का कुठलं इन्फॉर्मेशन असो, कुठलाही टॉपिक असो, ते तुम्हाला ते काय करणार आहे कमेंटमध्ये काय काय द्यायचं माहिती आहे का, एक रिप्लाय करायचा. एक तर मी तुम्हाला काय करणार आहे माहिती आहे का, ज्या ग्रुपद्वारे तुम्हाला शेअर करण्याची कोशिश करतो तो ग्रुप तुम्हाला जॉईन करायचा आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ग्रुप व्हॉट्सअप ग्रुप मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का तुमचे जे प्रश्न असतात सर्वात मोठे मोठे प्रश्न, तर तुम्हाला त्या प्रश्नाचे आज उत्तर मिळणार आहे. तर मित्रांनो, आज बँक पासबुक तुम्ही जोडता तर त्याच्यामध्ये बँक पासबुक कोणता हवा आहे तुम्हाला माहिती आहे का? त्याच्यामध्ये तुम्हाला एक वस्तू माहीत नाही आहे, तुम्हाला जॉईंट खातं पाहिजे का पोस्ट खातं पाहिजे का तुमचं सेंट्रल बँक चालते, सेंट्रल बँकमध्ये तुमच्या इथं आहे का नाही आहे, तुमची कोणती इंटरनॅशनल बँक पाहिजे का सेंट्रल स्टेट लेवल बँक पाहिजे, सर्व काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि त्या बँक पासबुकमध्ये काय असायला हवं सर्वात पहिले मी तुम्हाला सांगू इच्छितो, समजलं तरच तुम्हाला ते बँक पासबुक काम करणार आहे, नाही तर नाही करणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का तुम्ही काय करायचं, सर्वात पहिले जे पासबुक काढलेले आहे, कोणी पोस्टचे खाते काढले, पोस्टाचे खाते काढलेले आहे, ते पोस्टचे खाते याला चालणार आहेत का नाही. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो बँक खातं तेच चालणार आहे ज्या स्त्रियांचे स्वतःचे बँक पासबुक होते, जिथं जॉईंट खातं नाही चालणार. सर्वात पहिले सांगू इच्छितो तिथं जॉईंट खातं तुम्हाला नाही जोडायचं. तुमच्या पतीचे आहे तुमचे जॉईंट खातं नाही चालणार, किंवा तुम्ही एक स्त्री असाल, तुमचं लग्न नाही झाले असाल, मुलगी असाल तर तुमचं जॉईंट खातं वडिलाचं असो किंवा भावाचे खात्याला जोडलेलं असेल ते खातं तिथं नाही चालणार आहे. तर मित्रांनो, बँक खात्यामध्ये काय असायला हवं तुम्हाला माहिती आहे, हो म्हणजे अकाउंट नंबर असतो तो असायला हवा सर्वात पहिले. तो असल्यानंतर तुम्हाला काय IFSC code, IFSC code काय असतो, तो IFSC code तुम्हाला थोडासा इंग्लिशमध्ये असतो आणि जो नंतर काय असतो अर्धा इंग्लिशमध्ये असतो आणि अर्धा अंकामध्ये असतो, तो तुम्हाला IFSC code तिथं ॲड करावा लागेल. जसं की पाहू शकता मी तुम्हाला साईडनं दाखवत आहे, तो हा IFSC code तुम्हाला त्याच्यामध्ये जोडायचा आहे. तर मित्रांनो, IFSC code कसा माहिती आहे का, जर ज्या बँकेमध्ये IFSC code असतो तोच तिथं चालणार आहे. तर मित्रांनो, जसं की IFSC code माहिती आहे का, प्रत्येक बँकेला IFSC code असतो, तो IFSC code जर असेल तर तुम्ही तिथं जोडू शकता, तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम त्याच्यामध्ये नाही येणार आहे. कारण की तुम्हाला माहिती आहे का, आणि बँका कोणती कुठलीही बँक त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तुम्हाला माहिती स्टेट लेवल असो का इंटरनॅशनल लेवल असो, कोणती बी बँक आपण काय करू शकतो त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. आणि तुम्ही कोणत्याही बँकेत आपण काय करू शकतो IFSC code काढा आणि तिथं काय करू शकता, तुम्हाला माहिती आहे जनधन खातं चालेल का नाही. तर मित्रांनो, हे मी कमेंट सर्वात जास्त पाहिजे, जनधन खाते त्याच्यामध्ये चालणार की नाही. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे जनधन खातं कसं आहे, नरेंद्र मोदी सरांनी काढलेले एक खातं आहे. तर मित्रांनो, ते खातं तुम्ही काय करू शकता तिथं ॲड करू शकता आणि त्याच्यामध्ये पण तुमचे पैसे येतील. मी एक्झाम्पलसाठी सांगतो की जनधन खात्यामध्ये तुमचे सर्वात पहिले पैसे येत होते, बरोबर आहे ना. तर आता काय होणार पाहिजे, सरकारचे जे बी स्कीम येणार आहे, जे पैसे येणार ते जनधन खात्यामध्ये येतील आणि त्याच्यासाठी काय करावं लागेल. सर्वात पहिले तुम्हाला माहिती आहे का, जे खाते तुम्ही काढलेलं आहे त्याची KYC काय असतो माहिती आहे का, तुम्हाला बँकेमध्ये जाऊन तिथे KYC complete करायची आहे. त्याच्यामध्ये तुमचे नाव बरोबर आहे की नाही पाहायचे आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे का मोबाईल नंबर ॲड आहे की नाही पाहायचे, आधार लिंक आहे की नाही आहे, ते सर्व काही त्याच्यामध्ये पाहायचं आहे. तरच तुम्हाला काय माहिती आहे का, तुम्हाला सर्व गोष्टी तिथं काय होणार नाही माहिती आहे का, त्या खात्यामध्ये तुमचे पैसे तरच पडणार. जर ते KYC eKYC complete केलेली असेल, eKYC complete कुठं करा तर मित्रांनो eKYC जिथं करायची, ज्या बँकेचं खातं तुमचं आहे त्या बँकेमध्ये तुम्ही काय करू शकता, तिथं जाऊन तुमची eKYC complete करू शकता आणि तुम्हाला काय आहे त्याच्यामध्ये तेव्हाच पैसे येतील. तुमचं खातं जर बंद पडलेलं असेल त्याच्यामध्ये पैसे टाकून तुम्ही ते काय करू शकता, चालू करू शकता. किंवा आता माझ्या झिरो बॅलन्सवाल्यांचे बी सरकार फ्रीमधलं कोणतीही बँक काय करणार नाही, सर्वांचे खाते चालू करत आहे. तुम्ही काय करू शकता, बँकेमध्ये जाऊ शकता, त्यांना डिटेल माहिती विचारू शकता, ते तुम्हाला सर्व माहिती सांगून देईल. कारण तुमच्या बँकेचं खातं फक्त स्वतःचं पाहिजे, त्याच्यामध्ये कुठलंही जॉईंट खातं नसायला हवे, तरच तुमचं खातं काम करणार आहे, नाही तुम्हाला प्रॉब्लेम येतील. तर मित्रांनो जे माहिती सांगितली त्या माहितीसाठी तुम्हाला काय करायचं, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हाला एक पॉईंट सांगतो मित्रांनो, तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, जर तुम्ही खातं काढलेलं आहे, कोणत्याही बँकेचं खातं काढलेलं आहे किंवा ते खातं बंद पडलेलं आहे बरेच दिवस, ते खातं तिथं चालणार की नाही, तुमचे प्रॉब्लेम मी तुम्ही मतलब कमेंट्स पाहिल्या. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, ते खातं तुम्हाला काय करायचं माहिती आहे, कोणत्याही बँकेचं खातं काढलेलं कितीही दिवसात किंवा त्या बँकेमध्ये तुमचा आधार लिंक झालेला आहे आणि ते खातं तुम्ही आजपर्यंत बी आणले नाही. जनधन खातं एक्झाम्पलसाठी जनधन खातं लागतो, जनधन खात्यामध्ये काय होणार माहिती आहे, तिथं जायचं, तुमचं 5 वर्ष हो किंवा 10 वर्ष हो, तिथं तुमचं खातं निघालेलं असेल ते खातं तुम्ही काढू शकता आणि ते त्यांना जोडू शकता. समजलं, तिथं बी तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. ओनली तुम्हाला काय पाहिजे, Bank Account जर जोडायचं असेल, कोणतीही बँक जोडायची, त्या बँकेला IFSC code असायला हवे, ते खातं तुमचं असायला हवे आणि तेच तुम्ही तिथं खातं जोडू शकता. तुमचं जॉईंट खातं नसायला हवे. तिथं जर जॉईंट खातं असेल तुम्ही तिथं जोडू शकत नाही, नाही तुम्हाला मोठे मोठे प्रॉब्लेम येतील. आणि तुम्ही काय करणार माहिती आहे का, जे तुमचे पैसे येणार ते त्या खात्यामध्ये नाही येतील, तर तुमचा सर्वात मोठा तिथं स्कॅम होणार आहे. तर मित्रांनो माहिती आहे का, भारत सरकारच्याकडून जे छोट्या बड्या योजना येतात किंवा सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे Ladki bahin yojana सर्वात जास्त चालतात. तुम्हाला डॉक्युमेंटमध्ये कुठला प्रॉब्लेम येत आहे ते तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता की व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला असेल नाही नसेल केला तुम्ही जॉईन करू शकता. आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब जरूर करा, कारण की असे इंटरेस्टिंग अँड नॉलेजेबल व्हिडिओ मी आमच्या चॅनलवर आणत असतो. तर तुम्हाला काय करणार माहिती आहे, only channel subscribe of course free करू शकता. तुम्ही काय करता माहिती आहे, व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब करत नाही. तर तुम्हाला माहिती आहे का, लाडका भाऊ असो किंवा लाडकी बहीण असो, कुठलीही स्कीम असो, सर्वात पहिले काय करतो मी माहिती आहे का, त्याच्यावर सर्वात पहिले काय करतो माहिती आहे, रिसर्च करतो. रिसर्च केल्यानंतर तो व्हिडिओ असो किंवा ते पोस्ट असो, कुठलाही आर्टिकल असो, तर सर्वात पहिले तुम्ही काय करतो, रिसर्च केल्यानंतर तुम्हाला मी माहिती सांगतो की त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स कोणते हवे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय करावे लागेल, त्याच्यामध्ये तुमचा फोटो असो किंवा तुम्हाला माहिती आहे का एक्झाम्पलसाठी राशन कार्ड असो किंवा गॅसच्या बारेमध्ये असो, तुम्ही कुठलीही जर तुम्हाला माहिती आहे नसेल, तुम्ही कुठलीही योजना असो तुम्ही मला विचारू शकता. शेळी पालन असो का आवास योजनाची असो किंवा कुठलीही योजना असो, तुम्ही काय करू शकता, मला कमेंट्स करू शकता आणि मी तुम्हाला काय करणार आहे त्या कमेंट्सद्वारे एक व्हिडिओ प्रॉपर व्हिडिओ बनवण्याची कोशिश करतो. तर मित्रांनो तुम्हाला काय करायची, एक कमेंट्स करायचे आणि तुम्ही कुठं राहता मला कमेंटमध्ये रिप्लाय करून द्या, मला कमेंटमध्ये रिप्लाय द्या तुम्ही कुठं राहता आणि तुम्ही महाराष्ट्रामधले आहात का नाही. सो पण तुम्हाला लाडकी बहीण हे फक्त महाराष्ट्रातील लोकांसाठी आहे आणि महाराष्ट्रातल्या स्त्रियांनाच हा लाभ मिळणार आहे. तर मी 1500 रुपये पर मंथ त्यांना मिळणार आहे. जर तुम्ही निराधार असाल तर तुम्ही काय करू शकता, हा फॉर्म भरू शकता, हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगू इच्छितो. तर मित्रांनो भेटूया असे नेक्स्ट पार्टसाठी. तुम्हाला काय करणार आहे, सबस्क्राईब जरूर करणार, कारण की माहिती आहे मित्रांनो मी सबस्क्राईब करण्यासाठी का बोलतो, तुम्हाला माहिती आहे तुम्ही काय करता चॅनलवर व्हिडिओज पाहता पण तुम्ही सबस्क्राईब नाही करत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला काय करणार, चॅनलला सबस्क्राईब करणं ऑफकोर्स कुठलेही पैसे तुम्हाला द्यावे लागत नाही, तर प्लीज सबस्क्राईब नाही. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय शिवराय, वंदे मातरम.